नमस्कार, महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि पुढील बातमीकडे वळूया. अमरावती शहरांमध्ये अवैध गुटखा विक्री जोरात सुरू आहे. हे अवैध गुटखा विक्री कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे सर्व जनता, पोलीस अधिकाऱ्यांना माहिती आहे. आज अमरावती शहरांमध्ये सत्तर टक्के हे शेतकऱ्यांची मुलं आहे. सामान्य कुटुंबातून येणारे मुलं शिक्षणासाठी अमरावतीमध्ये येतात, पण या गुटख्यांच्या आहारी हे मुलं जात आहे, त्यामुळे त्यांच्या शिक्षणावर याचा परिणाम होतो आहे. एम डी, गांजा, ड्रग्ज, हुक्का बार, पब या अमरावती शहरामध्ये सुरू आहे आणि हे सर्व अवैध धंदे तात्काळ बंद केले नाही तर अवैध गुटखा विक्री तात्काळ बंद केली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना खूप मोठं आंदोलन करणार असा इशाराही क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडगाण यांनी अमरावती पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना निवेदनाद्वारे दिलाय.
अमरावती शहराचे पोलीस आयुक्त चावरिया साहेबांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून एक निवेदन दिलं आहे. निवेदन ह्या संदर्भात आहे की अमरावती शहरामध्ये अवैध गुटखा विक्री जोमात सुरू आहे. कारण ह्या गुटख्यांनी जे आमचे शेतकरी शेतकऱ्यांची मुलं आहे, सामान्य घरची मुलं आहे, सत्तर पर्सेंट मुलं अमरावतीला शिक्षणासाठी येते आणि हे मुलं ह्या गुटख्याच्या आहारी जात आहे. आणि गुटखा तर सुरूच आहे, त्यानंतर पब सुरू आहे, इथे हुक्का बार सुरू आहे, कॅफे सुरू आहे, अनेक प्रकार अवैध धंदे ह्या अमरावती शहरामध्ये सुरू आहे. जसा का सपाटा सुरू झाला. मी आज ह्या निवेदनाच्या माध्यमातून माननीय सी पी साहेबांना निवेदन सादर केले आहे की सर्वात पहिले अवैध गुटखा विक्री तात्काळ बंद करण्यात यावा, नाही तर अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना सी पी एस का सी पी कार्यालय तुमच्या ऑफिसच्या समोर आम्ही गुटखाची होळी करू. कारण हे खूप झालं, आम्हाला काही मूर्ख समजू नका. आमचे मुलं, शेतकऱ्यांची मुलं शिक्षणासाठी या अमरावती शहरामध्ये येते, त्यांचं भविष्य घडण्यासाठी येते आणि हे गुटखाच्या आहारी आमची मुलं जात आहे. कारण प्रत्येक कॉलेज शाळेच्या जवळ हे गुटखा विक्री जोमान सुरू आहे आणि हे गुटखा विक्री कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हे स संपूर्ण मालूम आहे, पोलीस अधिकाऱ्यांना मालूम आहे. आठ दिवसात हे गुटखा विक्री बंद झाली नाही, अवैध गुटखा विक्री बंद झाली नाही, तर मी माननीय सी पी साहेबांना ह्या न्यूजच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतोय की आठ दिवसानंतर तुमच्याच कॅबिनसमोर आम्ही गुटख्याची होळी करू आणि आक्रमक आंदोलन करू. ह्या माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून सी पी साहेबांना जाहीरपणे आवाहन करतो. जय शिवराय.